नमस्कार कसे आहात सगळे छान ना आज आपण अक्षय तृतीयाची थाली बघतोय एका तासाच्या आत आपण नैवेद्यासाठी ता ताट तयार करणार आहोत चला मग रेसिपी सुरू करूया आणि त्याआधी मी तुम्हाला एक छानशी गोड बातमी देणार आहे आज आज आपण अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आपल्या चा चॅनलचं छानसं असं नाव चेंज केलं आहे आपलं चॅनलचं नाव आहे स्पेशल रेसिपी ह्या स्पेशल रेसिपीला सगळ्यांनी मिळून सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा माझ्यासाठी कृपया ह्या चॅनलला नक्की सपोर्ट करा चला मग रेसिपी सुरू करूया चला आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया थाळी बनवायला मी कालच विचार करून ठेवलेला आहे की मी आज काय स्वयंपाक करणार आहे मी आज छोल्याची भाजी आणि बटाट्याची भाजी करते आहे आणि वरण भात काही आंब्याचा रस पुऱ्या मग आज आपण छोले आता छोले आणि बटाटे मी एकत्रच कुकरला लावून देते हे म्हणजे मग आपल्याला एका तासाच्या आत आपला स्वयंपाक उरकायचा आहे आपण छोल्यांबरोबर बटाटे लावतो आहे त्यामुळे बटाटे एकदम रगडून स्वच्छ धुवून घ्या कारण आपण छोल्याचं चो पाणी आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करतो घाण नको जायला आपल्या पोटात थोडंसं पाणी टाकून एक दीड पेला छोले आणि बटाटे छान मी आता तीन चार शिट्ट्या करून घेते याच्या पहिला कुकर आपण छोले लावून दिला आज आपण दोन कुकरचा वापर करतोय आता वरण भात लावूया आपण मी चार पाच लोकांसाठी हा स्वयंपाक करते तुम्ही जास्त लोक असाल सर्व साहित्य जास्त घ्या इथं मी थोडी मुगाची डाळ घेतली थोडी तुरीची डाळ आता मी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेते डाळ तांदूळ डाळ तांदूळ मी स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतलं एक अर्धा अर्धा बोट पाणी टाकून दिलेलं आहे डाळ तांदूळ मध्ये तुम्ही बघा तुमचे डाळ तांदूळ किती पाण्यात शिजते आपली डाळ एकदम अशी छान शिजली पाहिजे त्यासाठी मी थोडीशी हळद टाकते आणि थोडस तेल टाकते आणि मी हे पण आधी डाळ लावते डाळ खाली लावते कधी पण मी आणि वरून भाताचं डबा ठेवते मीट कोनी -कोनी मीट ने मी मीठ विसरून गेलेली भातात टाकायचं कोणी कोणी मीठ नाही टाकत मी मीठ टाकते भातात आता मी चार शिट्ट्या करून घेते कुकरच्या चल आपले कुकर, कुकर होत आहे तोवर आपण पुऱ्यांसाठी पीठ भिजवून घेऊया मैदा वगैरे काही वापरत नाही मी फक्त गव्हाचं पीठच घेतलंय म्हणजे आपलं पीठ मुरून पण जाईल छान थोडस मीठ टाकते चवीनुसार थोडस तेल टाकते मोहन म्हणून आणि जरा आहे म्हणजे मुरल्यावर थोडस सैल सा। होतं पीठ आता मी छान हे घट्ट पीठ मळून घेते खूप पण घट्ट नाही पुऱ्या लाटल्या गेल्या पाहिजे आपल्याकडून आता मी हे छान पीठ मळून घेते चला आपलं पीठ मी असं मळून घेतलंय थोडस तेल लावून दहा मिनटं तरी आता मी हे पीठ छान मुरू देते मग आपण याच्या पुऱ्या करायच्या आहे चला आपले दोघं कुकर पण होऊन गेले पीठ पण मळून झाले आता आपण भाज्यांची तयारी करूया इथं मी थोडीशी तयारी करून ठेवली आहे वरणाची दोघं भाज्यांची आता आपण थोडस आलं थोडासा लसूण पाच लसणाच्या पाकळ्या थोडंसं अद्रक आणि एक चार पाच मिरच्या हे आणि थोडी कोथिंबीर हे आपल्याला बटाट्याच्या भाजीचा हा मसाला तयार करते मी मिरच्या वगैरे स्वच्छ धुवून घेतले आहे मी कोथिंबीर मिरच्या आता मी हे दळून घेतले चला आपला पहिला कुकर लावलेला छोले आणि बटाटे तुम्ही बघू शकता एकदम छान झाले थोडी वाफ जाऊ देते आता मी याची मग बटाट्याची भाजी करूया आधी चला एक कढई घेतली आहे मी आपण छोल्याच्या भाजीचा थोडासाच मसाला करतोय हे खोबऱ्याचं वगैरे नाही साधा कांदा टमाटा असा जाडा दाडा कांदा मी कापून टाकते थोडा तेलाच परतून घेऊया आपण दोन कांदे घेतले मी त्यात दोन हिरव्या मिरच्या टाकते छान चव येते एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या थोडस अद्रक हे छान मी आता परतून घेते चला आपला कांदा वगैरे छान परतले गेले आहे त्यात मी एक दहा बारा काजू टाकते छान परतून घेऊया दोन टमाटे मी कापून ठेवले ते पण टाकूया दोन मिनिटं छान परतून घ्यायचे हे चला आपला मसाला एकदम छान परतले गेला आहे टमाटे काजू छान झाले आहे सगळं आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढूया हा मसाला आणि याची छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची चला दळताना मी थोडी कोथिंबीर टाकली आहे स्वच्छ धुवून घेतलीये मी आता हे छान बारीक दळून घेते मी थोडं पाणी लागलं ला टाका चला आपला मसाला एकदम छान दळून घेतला आहे तुम्ही बघू शकता इथं कडईत मी दोन चमचे तेल टाकलं आहे त्यात आपण थोडीशी मोहरी जिरं टाकते इथ मी दोन तेज घेतले आणि आपण हा जो मसाला तयार केला आहे कांदा तो टाकून घेऊ चला आता आपण वरून मसाले टाकूया घरचा काळा मसाला टाकते एक चमचा आणि दीड चमचा आपली घरची लाल मिरची पावडर कारण आपण हिरव्या दोन मिरच्या पण टाकल्या आहेत जास्त पण तिखट व्हायला नको हे छान परतून घेते आता मी हा मसाला थोडीशी एक, एक चमचा धना पावडर टाकते थोडीशी जिराची पावडर टाकते हळद टाकली आपण आधी थोडासा हिंग चवीनुसार आता हा मसाला आपल्याला दोन मिनिट छान परतून घ्यायचा आहे तेल आपला मसाला दोन मिनिटच परतला तुम्ही बघू शकता छान तेल सुटून आहे आपण वरून छोले टाकून देऊया इतकी छान झाली आपली छोले ग्रेवी वरून थोडस चवीनुसार मीठ टाकूया इथं माझ्याकडं थोडीशी कसुरी मेथी आहे ती अशी थोडीशी चोळून टाकून देते खूप छान चव येते ज्या भांड्यात आपण मसाला दळला होता त्यात थोडं पाणी टाकून थोडं टाकून देते आता एक उकळी आली की आपली छोल्याची भाजी तयार आहे चला आपले छोले एकदम छान तयार आहे एक, एक उकळी पण आली आहे मी आता झाकून बाजूला ठेवले आता आपण बटाट्याची भाजी परतून घेऊया इथं मी कढईत दोन चमचे तेल टाकलंय थोडीशी मोहरी टाकते आणि थोडस जिरं इथं मी कांदा असा बारीक चॉपरणी कापून ठेवलाय तो टाकते छान गुलाबी होत परतून घ्यायचं आहे चला थोडा कडीपत्ता टाकूया आपला कांदा छान लाल होत आला आहे आपण जो मसाला करून घेतला होता लसूण आलं हिरवी मिरची तो टाकूया लहान मुलांना देत असत मिरच्या जरा मोजक्यात टाका वरून थोडीशी हळद थोडीशी जिर्याची पावडर थोडीशी धन्याची पावडर अर्धा चमचा हिंग पाव चमचा मीठ टाकूया चवीनुसार हे छान परतून घेते आम्ही असे साल मी काढून घेतले बटाट्याचे असे जरा जाडदार थोडी करून घेते आपण आता बटाट्याचे तुकडे करून घेतले ते टाकून देऊया काही नाही आता आपली भाजी तयारच आहे तर परतायची राहिली आहे परतून घेते आपली बटाट्याची भाजी पण रेडी आहे चला बटाट्याची भाजी तयार आहे आता मी झाकून ठेवून देते दे आता आपण वरणाला फोनणी देऊया चला आपण कुकर पण उघडून बघूया छान झालं आहे आपला भात पण खाली पण आपली डाळ बघू शकता तुम्ही आपण थोडं तेल आणि थोडी हळद टाकलेली त्यामुळे एकदम एक, एक शिजून गेलेली आहे जास्त घोटायची पण गरज नाही तरी मी थोडीशी घोटून घेतली आहे एकदम छान झाली आहे आता इथं मी एक पातेल्यात थोडंसं तेल टाकलं आहे वरणाला मी जरा कमीच तेल टाकते थोडंसं मोहरी जिरं एक पाच सहा लसणाच्या पाक आहे इथ दोन मिरच्या मी कापून घेतल्या थोडासा कढी असा चला आपल्या वरणाची फोडणी छान झाली आहे थोडीशी हळद टाकूया हिंग टाकूया चवीनुसार मी आपली फोडणी छान झाली वरून आपण डाळ टाकून देऊया थोड़ा पाणी टाकते आपलं वरण बघू शकता तुम्ही छान झाले थोडं मी पाणी टाकते चला चवीला थोडीशी साखर टाकते वरण छान लागते वरणात साखर थोडी वरून कोथिंबीर आपलं वरण भात दोघं भाज्या सगळं हो तयार आहे आता आता आपण आंब्याचा रस करायला घेऊया चला आता आपण आंब्याचा रस तयार करून घेऊया इथं मी पाच सहा आंबे घेतलेले आहे स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्याने कारण वरती चिक वगैरे असतो मी मिक्सरमध्ये झटपट आता आंब्याचा रस करते काही वेळा मी पिळून करते पण आज जरा आपल्याला कमी वेळ आहे म्हणून मिक्सरमधून करूया असे वरचे साल काढून घेते मी सगळ्या आंब्यांचा चला आंब्यांचे सगळे मी साल काढून घेतले आहे आता त्याचा वरचा असा पल्प काढून आपण मिक्सरमधून दळायचं आहे आपल्याला सगळं आता मी असा आंब्याचा गर काढून घेते चला मी सगळं आंब्याचा गर काढून घेतला आहे आंबा बऱ्यापैकी गोड आहे म्हणून मी चार पाच चमचे थोडीशी साखर टाकते आणि हे आधी साखर टाकून आपण छान दळून घेऊया आंब्याचा रस मी छान दळून घेतला आहे तुम्ही बघू शकता साखर टाकल्यानंतर दूध टाकायला घाई नको काही वेळा आंबा आंबट असतो दूध टाकलं तर दूध फाटू शकतं नंतर साखर विरघळल्यानंतर थोडं दूध टाकूया हे पण मी छान एकदा फिरवून घेते चला दूध टाकल्यावर पण मी छान एकदा फिरवून घेतलं आहे दूध कमीच टाकलं आहे मी काहींना दूध नसेल लावडं तुम्ही टाकू नका तुम्ही बघू शकता आपला आंब्याचा रस एकदम छान जाड झाला आहे आता रस पण तयार आहे आता आपण पुऱ्यांची तयारी करूया चला आता आपण पुऱ्या करून घेऊया दहा पंधरा मिनटं झाले हे आपलं पीठ छान मुरून गेलं आहे इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवले आहे पीठ छान मळून घेऊया थोडं तेल लावून मी मळते आता चला पीठ छान मळून घेतलंय मी जरा छानसा उंडा घेऊया आपण पीठ जर असंच लावायचं आहे जास्त पीठ नाही लावायचं आता याची छानशी मोठी मी पोळी लाटून घेते चला आपली मी अशी पोळी लाटून घेतलेली आहे माझ्याकडे एक वाटी आहे ती मी आता त्याच्याने आपण पुऱ्या करूया पटापट असे छोट्या छोट्या लाट केल्या तरी चालेल काही हरकत नाही अजून अशा मी पाच सहा लाटून घेते आता चला बऱ्यापैकी मी पुऱ्या लाटून घेतले करून घेतलेल्या आहे आता आपण पुऱ्या तळून घेऊया दोन दोन तळल्या तरी चालेल लहान केले आपण पुऱ्या छान झाले आपले पुरे एकदम तम्म फुगले आता मी सगळ्या पुऱ्या तळून घेते मग आपण ताट तयार करूया चला बऱ्यापैकी पुऱ्या मी काढून घेतल्या बाकी नंतर काढते आता आपण आधी पापड वगैरे तळून घेऊया इथं मी नाचणीचे पापड तळते नाचणीच्या पापडाचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे तुम्ही खाली बघू शकता लिंकमध्ये जाऊन किती छान फुलत आहे आपले नाचणीचे पापड तुम्ही बघू शकता आता मी सगळे पापड तळून घेते चला आता आपण ताट भरूया देवाला नैवेद्यासाठी भात वरून वरण आंब्याचा रस आपली छोल्यांची भाजी वरण भाताजवळ बटाट्याची भाजी पुऱ्या आपला नाचणीचा पापड तोडून ठेवूया आपण काकडी, देवाला नैवेद्यासाठी मी कधी पण वरण भातावर थोडी तुपाची धार नक्कीच सोडते नक्कीच टाका तू